डोंबिवलीकरांचे ग्रामदैवत असलेल्या श्री गणेश मंदिर संस्थान सार्वजनिक गणेश मंडळाचे शताब्दी महोत्सव वर्ष साजरे. महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी असलेल्या डोंबिवली शहरातील पहिले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अशी ख्याती असलेल्या या गणेशोत्सवाची सुरुवात श्री गणेश मंदिर संस्थानात सन एकोणीसशे पंचवीस पासून झाली. स्थापनेच्या काळात मंडळातील अनेक कार्यकर्ते हे वारकरी संप्रदायाचे असल्याने श्रींचे विसर्जन हे भागवत एकादशीला करण्याची प्रथा आजही सुरू आहे. स्वातंत्र्योत्तर काळात जसजशी लोकवस्ती वाढत गेली, शहराचा विस्तार झाला, परंतु मंडळातील कार्यकर्त्यांचा उत्साह, डोंबिवलीकरांची श्रद्धा व प्रेम कधीच कमी झाले नाही, किंबहुना वाढतच गेले. शंभर वर्षांच्या काळात मंडळाने डोंबिवली शहराच्या सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक विकास कार्यात नेहमीच पुढाकार घेऊन आपले योगदान दिले आहे. सात सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मंडळाचा शंभरवा गणेशोत्सव मोठ्या दिमाखात धार्मिक आणि मंगलमय वातावरणात साजरा करण्याचा मंडळाचा मानस आहे.
यंदाचं वर्ष हे आमच्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ गणेश मंदिराचं हे शंभरावं वर्ष आहे. या शंभराव्या वर्षामध्ये सर्व नागरिकांना आम्ही सर्व भाविकांना आवाहन करतो की या शतक महोत्सवी वर्षामध्ये आपण सगळ्यांनी गणेश मंदिरामध्ये यावं. आम्ही केलेला जो देखावा आहे हा आपण सगळ्यांनी पाहावा. विष्णूचे जे दहा अवतार आहेत याचं दर्शन घ्यावं आणि ही जी भव्यता आहे याच्यातनं हिंदू धर्माचा जो काही आपण आपल्या मनामध्ये लहानपणापासून आपल्याला जे शिकवलं गेलं आहे, विष्णूचे दहा अवतार, ज्या ज्या वेळेला एखादं संकट येतं त्यावेळेला देव काहीतरी रूप घेतो आणि त्या संकटाचा नाश करतो आणि ही पृथ्वी पुन्हा त्याच पद्धतीने स संरक्षित करतो, ते दाखवण्याचा प्रयत्न आहे. उद्या आगमन आहे आणि या आगमनाची एक खूप छान मिरवणूक बाजीप्रभू चौकातनं निघणार आहे. या मिरवणुकीमध्येही सगळ्यांनी सामील व्हावं. मन मधल्या काळात आठ दिवसात वेगवेगळे जे उपक्रम आहेत त्याचाही सगळ्या भाविकांनी लाभ घ्यावा. गणेशोत्सवाचा जो सांगता समारोह असेल तो पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये या मिरवणुकीचा थाटमाट असेल आणि त्याचं एक आकर्षण म्हणजे पुण्याची जी रमणबाग नावाची जी एक संस्था आहे जी ढोल पथकामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचं नाव आहे आणि ते बघण्यासाठी डोंबिवलीतली ढोलपथकंसुद्धा इच्छुक उत्सुक आहेत. त्यामुळे ते सुद्धा आपण सगळ्यांनी बघायला यावं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा आणि गणेश उत्सव आणि गणपती मंदिरातर्फे सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.